सोयाबीन फुटत नाही, टिकाऊ आहे म्हणजे, कारण पाऊसही झाला, ऊनही झालं तरी शेंग फुटणार नाही.
केसाळ व्हेरायटी असल्यामुळे अळीचा अटॅक कमी होतो, पांढरी माशी येत नाही.
आणि चमक पण चमकदार दाणे आहे.
मी समाधानी आहे सर पेरून.
रोग बी त्या व्हेरायटीवर काही जास्त नाही आहे.
लव सुद्धा केसाळ असल्यामुळे त्याच्यात पांढरी माशी पण फार कमी आली आहे.
एवढा पाऊस असून मला याचं उत्पन्न भरपूर मिळालं.
येलो मॅजक तर नव्हताच, येलो मॅजकचं एकही झाड सापडलेलं नाही.
आश्रय व्हरायटी मला बाकी व्हरायटीपेक्षा खूप छान वाटलेली आहे.
यावर्षी सर्वाधिक उत्पन्न आपल्या बुस्टर या आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर या वाणाचे आले.
फवारणी व्यवस्थापन आपलं आठवड्याला गजानन जाधव सरांचं मार्गदर्शन भेटतं, त्यानुसार मी फवारणी व्यवस्थापन घेतलं.
चांगलं होता.
दर सोमवारी गजानन जाधव सरांचं मार्गदर्शन दर सोमवारी मी लाईव्ह ऐकतो.
आणि एवढा पाऊस होऊनही सोयाबीनच्या क्वालिटीमध्ये काही फरक पडला नाही.
पतलं पेरलं तर चांगली धडकी लागते.
पुन्हा पांढरा शुभ्र दाणा आहे.
पूर्ण युट्यूबचे व्हिडिओ बघून मी फवारणी घेतली.
व्हेरायटी खूप छान आहे सर.
वर जर धरला आपण तर आपल्याला चौदा पंधरा पर्यंत उतारा आला त्याचा.
बारा क्विंटल सोयाबीन झाले.
बारा क्विंटलच्या वरती काही किलो आलं.
मध्ये कमी मेहनतमध्ये एवढं सोळा कट्टे झाले म्हणून मी खुश आहे.
आणि पुढच्या वर्षी सुद्धा मला या वाणाची लागवड करायची आहे.
या रस्त्याने जाणारे येणारे शेतकरी मला विचारायला लागले की हा कोणता नवीन वाण आहे, आम्हाला का नाही सांगितलं.
शेतकऱ्यांनी साकारलेले बुस्टरचे नवीन संशोधित वाण आश्रय सत्याहत्तर सत्याहत्तर.